Pachora तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे अल्पवयीन हिंदू मुलीसोबत मुस्लिम इसमाने केलेल्या अत्याचाराच्या घडलेल्या अमानुष घटनेने संपूर्ण समाजमन संतापाने थरारून गेले आहे. या भीषण अन्यायाविरोधात आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पाचोरा नगरीत भव्य मूक मोर्चा निघाला व न्यायासाठीची प्रखर नारा श्रीराम मंदिर, आठवडे बाजार, छत्रपती शिवाजी महाराज चौकात घुमला. स्त्री शक्तीच्या सुरक्षेसाठी, समाजाच्या स्वाभिमानाच्या रक्षणासाठी आपण सर्वजण एक दिलाने खंबीरपणे उभे आहोत. हा संघर्ष अन्यायाच्या पराभवाचा आणि सत्य न्यायाच्या विजयाचा असून तो प्रत्येक घराघरात नवीन जागृती व नवा आत्मविश्वास चेतवून जाईल. या भव्य मूक मोर्चामध्ये पाचोरा तालुक्यातील लोकप्रतिनिधी, सर्वसामान्य नागरिक, महिला यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जनाला यामुळे अधिकचे बळ, धैर्य आणि नव्या दिशा प्राप्त झाली.
आज प्रथमतः पिंपळगाव हरेश्वरच्या ज्या भगिनीवर एक्केचाळीस वर्ष या मुसलमान माणसाने जो बलात्कार केला, त्या घटनेचा मी निषेध करतो आणि या मीडियाच्या माध्यमातून मी गृहमंत्र्यांना आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की हा खटला फास्टॅग कोर्टात चालला पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याची प्रॉपर्टी सील करून तो ज्या घरात राहतो ते घर जमीनदोस्त केलं पाहिजे आणि या घटनेत जे सह आरोपी आहेत त्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे. आणि या मोर्चामध्ये आज हजारोच्या संख्येने हिंदू भगिनी, हिंदू बांधव एकत्रित आले होते आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या मोर्चामध्ये असं ठरलंय की येथून पुढे हिंदू समाज आणि हिंदू भगिनी आता अत्याचार सहन करणार नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.